बांगलादेशमध्ये जो हिंदू समाजावर जो अत्याचार होतो आहे त्यासंबंधित सकल हिंदू समाज महाराष्ट्र सगळ्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये एकाच वेळी ही यात्रा हिंदू न्याययात्रा आज निघालेली होती तशीच आमच्या आमच्या सिंधुदुर्गामध्ये आज हिंदू समाजाने बांगलादेशमध्ये असलेल्या आमच्या हिंदू माता भगिनी आणि बंधूंसाठी त्यांचा आवाज बनण्यासाठी आणि त्यांच्यापर्यंत संदेश पोहोचवण्यासाठी हे ते एकटे नाही आहेत महाराष्ट्रातला सिंधुदुर्गातला हिंदू समाज हा त्यांच्याबरोबर आहे आणि त्यांना त्यांच्यावर होणारे जे काही अत्याचार आहेत या सगळ्या गोष्टी आम्ही फार बारकाईने बघत आहोत पण त्याचबरोबर आम्हाला आमचे देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब यांच्या नेतृत्वावर प्रचंड विश्वास आहे आम्हाला विश्वास आहे की मोदी साहेब कुठल्याही हिंदूवर कुठल्याही पद्धतीचा अत्याचार व्हायला देणार नाही एवढा विश्वास आमच्या मनामध्ये निश्चित पद्धतीने आहे आणि ह्या न्याययात्रेच्या निमित्ताने तोच संदेश सकल हिंदू समाज सिंधुदुर्ग म्हणून आम्हाला तिथपर्यंत पोहोचवायचा कारण का आम्हाला त्यांना ठेचून संपवण्यासाठी पाचच मिनटं खूप आहेत कारण ते संख्येने एवढे जास्त बांगलादेशी आणि रोहिंग्ये नाही आहेत म्हणून मोदीजींनी परवानगी दिली तर पाच मिनटामध्ये पाच मिनिटाचं ते काम करण्यासाठी हिंदुत्वादी कार्यकर्ते म्हणून आम्ही तयार आहोत कारण का अत्याचार जे बांगलादेशमध्ये होत आहेत रोज थेचून थेचून मारलं जात आहे आमच्या धर्म धर्मगुरूंना इस्कॉन असेल अन्य धर्मगुरूंना अटक केली गेलेली आहे आणि त्यांना वा त्यांची केस लढवणारे वकिलांना पण मारून टाकलं जात आहे आमच्या माता भगिनींवर सामूहिक बलात्काराचे घटना वाढत चाललेल्या आहेत या बौद्ध समाजाच्या मूर्त्या विटंबना केली जात आहेत बौद्ध समाजाला टार्गेट केलं जात आहे या सगळ्याच्या विरुद्ध आमच्या मनात राग आहे ना उद्या बांग, आज बांगलादेशमध्ये घडत्या उद्या देशामध्ये घडू शकतं म्हणून या सगळ्या बद्दल एक संदेश गेला पाहिजे आणि म्हणूनच आम्ही ते वक्तव्य केलेलं आहे भाषणामध्ये आपण असंही म्हटलं की दोन आपत्त्य असेल तर त्यांना लाडकी बहीण योजनेतून बाहेर काढावा आणि आदिवासी समाजातील दोन आपत्त्यापेक्षा जास्त असेल कारण का एका बाजूला मतदान करत असताना मोदीजी नको हिंदुत्वादी विचाराचं सरकार महायुती सरकार नको पण अन्य वेळी आमच्या प्रत्येक शासकीय योजनेचा लाभ घेणारे मुसलमान समाजाचे कुटुंबे असतात मग तुम्हाला अगर तुमचा धर्मच महत्वाचा असेल मग तुम्ही लाभ कशाला घेता आणि मुख्यमंत्री लाडली बहीण योजनेमध्ये जे लाभार्थीची यादी आहे त्याच्यात बघितलं त्याच्यामध्ये जास्त जास्त लाभार्थी हे त्याच संख्येचे दिसत आहेत म्हणून मी आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींना आम्ही विनंती करणार आहे फक्त आमच्या आदिवासी समाजाला बाजूला म्हणजे वगळून बाजूला ठेवून अन्य ज्यांना दोन आपत्त्या पेक्ष, दोन पेक्षा जास्त आपत्य असतील त्यांना त्या योजनेमधून वगळावं मुख्यमंत्री लाडली बहिणी योजना जेणेकरून जास्त जास्त हिंदू समाज आणि त्याचबरोबर जे सरकारला मतदान करतात मोदीजींच्या नेतृत्वावर विश्वास ठेवतात महायुती आणि आमच्या देवेंद्रजींच्या विचारावर विश्वास ठेवतात त्यांना आमच्या योजनेचा लाभ भेटला पाहिजे ताजा अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनेल लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि महत्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका